श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. व्हिडिओची वेळ थोडी आपण बदललेली आहे. रात्री नऊ वाजता आपण व्हिडिओ टाकत आहोत. मग नऊला टाकावा की सहाला हे तुम्हीच सुचवा, कारण बऱ्याच वेळा असं मला वाटतं की सहाला सगळ्या लेडीज कामात असतात, म्हणून मी थोडी नऊची वेळ निवडलेली आहे. तरी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावे, फक्त सहा किंवा नऊ लिहा. जास्त कमेंट जसे येतील त्याप्रमाणे आपण व्हिडिओची वेळ ठरवूयात, कारण की व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नाहीयेत. व्हिडिओ इतके महत्त्वाचे असतात पण बऱ्याच लोकांपर्यंत ते जातच नाहीयेत. त्यासाठी मी थोडंसं टायमिंग बदलून बघत आहे. त्यामुळे तुम्ही एक टायमिंग सांगा मला संध्याकाळच्या व्हिडिओचं. जास्त ऑडियन्स ज्याला मत देईल त्याप्रमाणे आपण कंटिन्यू ठेवूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मुलांचं शिक्षण झालं, आधी शिक्षणाचे वेध लागू असतात की आता बारावी झाली, आता काय करायचं किंवा काय नाही, आणि त्यानंतर आपल्याला मुलांचे किंवा मुलींचे नोकरीचे वेध लागतात. प्रत्येकालाच असं वाटतं की सरकारी नोकरीचा योग जुळून यावा. सगळ्यांना सरकारी नोकरी मिळणे शक्य नाहीये, ना तर सगळेच गव्हर्नमेंट ऑफिसर होतील. त्यामुळे लक्षात घ्या की नोकरी मिळणे गरजेचं आहे. चांगली नोकरी प्रायव्हेट असू देत किंवा सरकारी, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या की डोक्यातनं हा विचार काढा की माझ्या मुलाला सरकारी नोकरी मिळालीच पाहिजे. असेल त्याचा तेवढे ग्रह मजबूत असतील तर नक्की आणि नक्की मिळेल. त्याचा बुध स्ट्रॉंग असेल त्याला मिळणार म्हणजे मिळणार, चंद्र स्ट्रॉंग असेल मिळणार म्हणजे मिळणार नोकरी, हे अगदी हमखास आहे. मात्र काही ग्रह जर कमजोर असतील तर प्रायव्हेट पण चांगली नोकरी मिळू शकते. आणि खास नोकरी प्राप्तीसाठीच आज उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. सगळ्यात जो पहिला उपाय आहे तो आहे गाईला हिरवा चारा घालण्याचा. आता गाय आणि हिरवा चारा म्हणजे बुध आणि शुक्राचे मिलन झाल्यानंतर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येऊ शकतात. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, गाईला ओळीने अकरा दिवस हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. कोणत्याही रंगाच्या गाईला घालू शकता, शक्यतो तांबडी किंवा काळी गाय असेल जास्त चांगले, नसेल तर कोणतीही घाला, मात्र देशी गाय असावी, ती जर्सी वगैरे गाय नसावी. तर देशी गाईला हिरवा चारा घालायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सरकारी नोकरीचे योग जुळून येताना दिसून येतील. दुसरा अगदी साधा आपली आई आजी करायचा तो उपाय, इंटरव्ह्यूला जाताना दही साखर मुलांना खायला द्या.
परीक्षेला जाताना मुलांना दही साखर खायला द्या उजव्या हातामध्ये आणि त्यांना सांगा गपचूप खा, एवढं नको तेवढं नको काही नाही. तुम्ही पण देताना थोडंच द्या, अन्यथा चमचे दोन चमचे वाटीभर खा म्हणाल असं करू नका. चमचाभर आणि वाटीत नाही बरं का, त्याचं पण तळ हाताला लागण्याचं एक शास्त्र आहे, आता समुद्रशास्त्र आहे, ते इथं सांगत बसले तर उशीर होईल. त्यामुळं उजव्या हाताच्या या तळव्यावरच त्यांना द्यायचे आणि त्यांना असे खायला लावायचे. म्हणजे त्याचं एक शास्त्र आहे, त्याच्या मागं एक रिझन आहे. म्हणून चमच्याने नाही द्यायचं तर हातावर द्यायचं आणि त्यांना हातावर न खाऊन त्यांना तो हात आपल्या डोक्यावरून फिरवायचा. हे एक परफेक्ट दही साखर खाण्याचं एक प्रमाण आहे. नाही तर मुलं म्हणतात आई माझा हात खराब करू नको, चमच्याने घाल, तर नाही, हातामध्येच द्यायचं, उजव्या हातामध्ये द्यायचं, लक्षात घ्या. आता पुढचा उपाय तुम्हाला सांगते. पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला सात प्रकारचे धान्य गोळा करायचे आहेत. त्यामध्ये मूग, गहू, चवळी, बाजरी, तुम्ही जे काही घ्याल ते सात प्रकारचे धान्य मिक्स करायचे आणि रोज पक्ष्यांना किंवा कबुतराला खायला घालायचे. सगळ्या शहरामध्ये पक्षी आहेत, असं कोणतंही शहर नाही. आता मुंबईसारख्या शहरात तर कबूतर खाने आहेत की जिथं जाऊन लो-, रोज लोक सकाळी, म्हणजे मी जेव्हा मुंबईत गेलेले तेव्हा हे पाहून मला खूप छान वाटलं की एकाच ठिकाणी गायी पण बांधलेल्या होत्या आणि कबुतरं तर प्रचंड होती आणि त्याचं नावच आहे कबूतरखाना. जे मुंबईमधले आहेत त्यांना माहिती आहे. तिथं जाऊन लोक सकाळी सकाळी ते घालत होते. म्हणजे आपण जे आम्ही उपाय सांगतो ते लोक रिअलमध्ये करतात, हे तिथं जाऊन मला आढळलं आणि चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे पक्ष्यांना चारा पाणी. असं नाही की तुम्हाला फक्त नोकरी लागावी म्हणून, अनेक समस्यांवर उपाय आहे पक्ष्यांना दाणे घालणे. आणि मुलांसाठी तर म्हणाल तर हिरवे मूग जे असतात त्याची डाळ भिजवा किंवा अख्खे मूग भिजवा आणि ते मुठभर मूग तुम्ही पक्ष्यांना खायला घाला. तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये तीव्रतेने वाढ होताना तुम्हाला दिसून येईल. त्याचप्रमाणे गुरुचरित्रामधील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा हा जो मुलगा रोज पठण करतो, मुलांचं जेव्हा शिक्षण चालू होतं तेव्हा त्यांना सवय लावून द्या की गुरुचरित्रातला अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा दररोज पठण करायला सांगा. मुलांना नोकरी लागल्याशिवाय राहणार नाही. सरकारी नोकरीचा दावा या ठिकाणी मी करत नाही, अ, हिरव्या चाऱ्याने लागते, पण या उपायाने नोकरी हमखास लागते आणि चांगल्या पॅकेजची लागते. जशी तुमच्या मुलांना गरज आहे त्या त्याप्रमाणे त्यांना ग-, अ, नोकरी त्यांच्या उच्च शिक्षणाच्या अनुसार त्यांना नोकरी लागते हे शंभर टक्के आहे. त्यामुळे गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अ, अध्याय वाचायला विसरू नका. मुलं करत नसतील तुम्ही करा, मुलांसाठी तुम्ही करा. मुलांना रोज अथर्व शीर्ष वाचण्यास सुद्धा तुम्ही परावृत्त करा की तू अथर्व शीर्ष वाच, त्याने सुद्धा तुमच्या मुलांचे नोकरीचे शिक्षणाचे चांगल्यात चांगले योग जुळून येतात. त्यानंतर तुम्हाला अजून एक उपाय सांगते, तो आहे वीट. वीट आणि पा वीट काय करायची, एखाद्या दगडावर घासायची. वीट म्हणजे मंगळाचे प्रतीक आहे, पाणी म्हणजे चंद्राचं प्रतीक आहे आणि त्यात थोडंसं दही मिक्स करायचं आणि त्यानंतर ते जो टिळा आहे तो सलग अकरा दिवस रोज हा प्रयोग करून अकरा दिवस तो टिळा लावायचा, नंतर धुवून टाकलात तरी चालेल. यामुळे सुद्धा तुमचे सरकारी नोकरी नोकरीचे योग जुळून येताना तुम्हाला दिसतील. अशा अनेक अनेक उपाय आहेत, लाल किताबमध्ये आहेत, ज्योतिषशास्त्रात आहेत, पण सगळेच करायला जाऊ नका. जेवढे गरजेचे आहेत तेवढेच तुम्ही करा. त्या त्याप्रमाणे उपाय केले तर तुम्हाला नोकरीचे योग चांगल्या पद्धतीने जुळून येतात आणि नोकरी शंभर टक्के लागण्याचे योग जुळून येतात. त्याचप्रमाणे वस्तूंमध्ये म्हणाल तर गणेश रुद्राक्ष, फिरोजा ब्रेसलेट आणि एज्युकेशन ब्रेसलेट, ग्रीनजेट ब्रेसलेट हे धारण केल्याने सुद्धा मुलांना नोकरीचे योग जुळून येतात. असं नाही की सरकारी नोकरीच पाहिजे हा अट्टहास सोडून द्या. नोकरी गरजेची आहे, त्यात प्रगती करत करत ते पुढे गेले तर चांगलीच गोष्ट आहे. सरकारी नोकरीसाठी जे हे दोन उपाय सांगितले, जे विटेचा उपाय आणि हिरव्या चाऱ्याचा, यानं जर तुमच्या मुलांच्या पत्रिकेमध्ये जर योग असेल सरकारी नोकरीचा तर या उपायानं आणि उच्च शिक्षणानं बरं का, नाहीतर काही कमेंट करायला येतात एक दोन जण की असं असतं तर सगळ्यांनाच नोकऱ्या लागल्या असत्या, शिकायलाच नको, असं नाही. एखाद जण येतं पण येतं. त्यांना माझा कळवळीने सांगणे आहे की पहिला जोर हा अभ्यास, त्यानंतर चांगल्या परीक्षा, चांगले मार्क आणि त्यानंतर नशिबाची साथ म्हणून उपाय. असं नाहीये की तुम्ही दहावी झालाय आणि तुम्ही सरकारी नोकरीसाठी उपाय करताय आणि तुम्हाला नोकरी लागली आहे. Not possible, शक्य नाही. मात्र जर तुमचं शिक्षण असेल, बरेच बघा असे आहेत की उच्च शिक्षित आहेत पण त्यांना नोकऱ्या नाही आहेत, त्यांना नाईलाजास्तव गाड्या वगैरे चालवतायत ती मुलं. अशा मुलांनी काय करायचं मला सांगा, की सगळे त्यांचे कागदपत्र तयार आहेत, त्यांच्यात टॅलेंट आहे, पण आता कुटुंबाचं पालनपोषण करायचे, लागा कुठेतरी नोकरीला आणि करा सुरुवात, असं आई वडिलांना सांगावं लागतं. मग आपल्या मुलांचं शिक्षण वाया जाऊ नये म्हणून आई वडिलांनी पहिल्यापासूनच मुलांसाठी हे उपाय चालू ठेवा, जसे ते शिकत आहेत तसे चालू ठेवा. ज्यांचे शिक्षण झाली आहेत त्यांच्यासाठी पण उपाय सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे गणपतीला मी हा उपाय स्वतः केलाय आणि तुम्हालाही सांगते, एकशे वीस दिवस ओळीनं गणपतीला जायचं, भले पिरियडचे दिवस असतील तरीही खंड पडून द्यायचा नाही. लांबून मंदिराच्या चौकटीच्या बाहेरून नमस्कार करून यायचा. काही नारळ न्यायचा नाहीये, नाही फूल न्यायचंय, काही न्यायचं नाही, फक्त गणपती दर्शन करायचंय, प्रदक्षिणा घालायची आणि माघारी यायचंय. एकशे वीस दिवस हा उपाय केला तर तुम्हाला जिथे हवी आहे तिथे नोकरी तुम्हाला मिळेल. पुन्हा मी तिथंच येईन की जर तुमचं शिक्षण चांगलं असेल, तुमची बुद्धिमत्ता चांगली असेल, तुमच्यामध्ये त्या क्वालिटीज असतील आणि तुम्ही त्या नोकरीच्या ह्याचे लेवलचे असाल, त्याच म्हणजे काय म्हणतात त्याला की तुम्ही त्या नोकरीच्या योग्यतेचे असाल तर तुम्हाला ती नोकरी मिळेल. विनाकारणच काय असतं की काही फालतू लोक असतात जे कमेंट करतात की असं असेल तर असं, असं नसतं. शिक्षण असेल तर नोकरी मिळणार, बुद्धी असेल तरच तुम्हाला म्हणजे तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, त्यासाठी काय हवंय तर बुद्धी हवी आहे. आज डॉक्टर व्हायचंय म्हटल्यावर बघा तुमच्या हातामध्ये लोकांचे जीव असणार आहेत म्हटल्यावर तुमच्या टॅलेंट सुद्धा त्याच मापामध्ये हवा आहे. त्यामुळे शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षणाला पर्याय नाही. शिक्षणाला जोड म्हणून, नशिबाची साथ म्हणून आणि पत्रिकेतले ग्रह तारे तुम्हाला स्ट्रॉंग करण्यासाठी म्हणूनचे हे उपाय आहेत, हे मी तुम्हाला वारंवार या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा किंवा चुकीच्या गोष्टी मला आपल्या चॅनेल थ्रू तुमच्यापर्यंत पोचवायच्या नाहीयेत, हे लक्षात घ्या. आणि सरकारी नोकरीसाठी एज्युकेशन आणि फिरोजा ब्रेसलेट हे दोन ब्रेसलेट आणि ओरा क्लीन हे ब्रेसलेट अत्यंत प्रभावी आहेत. जेव्हा त्याचप्रमाणे सेवन चक्रा ब्रेसलेट, जेव्हा तुमचे सेवन चक्रा जागृत होतील त्याचप्रमाणे तुमचा ओरा क्लीन होईल, तुमच्यातली निगेटिव्हिटी दूर होईल, तेव्हा तुम्हाला नोकरी लागेल. म्हणून तुम्ही हेही धारण करू शकता. उपायांसोबत तुम्हाला काय करायचं आहे तर उपायांसोबत तुम्ही हेही करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. वेळ नक्की लिहा, सहा का नऊ नक्की लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.